तर मग ते 12 बकरं आणले तिच्या लग्नासाठी बळी द्यायचे बा असं. तर मग तिला म्हणे आई बाबा ही कशासाठी आणली म्हणे एवढे बकरं? तर म्हणे तुझं लग्न करायचं आहे म्हणे बाळा, त्या लग्नासाठी आपल्याला बळी द्यायचे आहेत म्हणे बकरं. तर आई ती म्हणली म्हणे एवढे बकरं बळी जाते म्हणे, तर आपल्याला लग्न कशासाठी करायचं, काय गरज आहे म्हणे लग्न करायची. तर ती अरण्यामध्ये निघून गेली. गेली ती अरण्यात. तर मग ती आश्रमात राहिली एका ऋषींच्या आश्रमामध्ये. ती आश्रम झाडायची, फुलं टाकायची, झाडा टाकायची, तिथं ती सेवा करू लागली. पण त्या गुरूंना दिसतच नव्हती, ती झाडावर जाऊन बसायची उंचवर. तर मग गुरु म्हणायचे कोण करत असं बरं? तर मग ते काय त्यांच्या लक्षातच येईना. तर एक दिवस आलं लक्ष त्यांच्या, तर मग ते तिला फार म्हणजे दिसतच नव्हती ती, काय करावं तिला काही कळत नव्हतं. आता पुढचं सांगते तुम्हाला मी आता म्हणजे श्रीरामाचं पुढं काय झालं. श्रीरामा यावे माझ्या झोपडीत, श्रीराम यावे माझ्या झोपडीत, माझ्या झोपडीची वाट श्रीराम आले नीट, माझ्या झोपडीची वाट श्रीराम आले नीट, श्रीराम यावे माझ्या झोपडीत, माझ्या झोपडीत, माझ्या या घरात, माझ्या झोपडीत, माझ्या या घरात, श्रीराम यावे माझ्या झोपडीत, श्रीराम यावे माझ्या झोपडीत, माझ्या झोपडीचा वासा, माझ्या झोपडीचा वासा, श्रीराम खाली बसा, माझ्या झोपडीचा वासा, श्रीराम खाली बसा, श्रीराम यावे माझ्या झोपडीत, श्रीराम यावे माझ्या झोपडीत, माझ्या झोपडीचा दांडा अविद्याला लावू झेंडा, माझ्या झोपडीचा दांडा अविद्याला लावू झेंडा, श्रीराम यावे माझ्या झोपडीत, माझ्या झोपडीत, माझ्या या घरात, माझ्या झोपडीत, माझ्या या घरात, श्रीराम यावे माझ्या झोपडीत. पुढं शबरीचं सांगते. शबरीनं काय केलं, शबरी राम अवतारी शबरी उदारून गेली, शबरी उदारून गेली राम अवतारी. श्रीराम यावे माझ्या झोपडीत, श्रीराम यावे माझ्या झोपडीत, राम अवतारी शबरीचा उद्धार झाला, शबरीचा उद्धार झाला, श्रीराम यावे माझ्या झोपडीत, माझ्या झोपडीत, माझ्या या घरात, माझ्या झोपडीत, माझ्या या घरात, श्रीराम यावे माझ्या झोपडीत, माझ्या झोपडीत, माझ्या या घरात. तर अहिल्या देवीचा उद्धार झाला रामावतार. अहिल्यानी पुण्य केले रामावतारी, अहिल्यानी पुण्य केले रामावतारी, श्रीराम यावे माझ्या झोपडीत, श्रीराम यावे माझ्या झोपडीत, माझ्या झोपडीत, माझ्या या घरात, माझ्या झोपडीत, माझ्या या घरात, श्रीराम यावे माझ्या झोपडीत, श्रीराम यावे माझ्या झोपडीत. जय श्रीराम.
धन्यवाद.